सविस्तर बातमी पाहूयात आज आषाढी वारीनिमित्त संतश्रेष्ठ योगीराज ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज प्रस्थान होणार आहे आणि या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी राज्यभरातील लाखो वारकरी भाविक हे आळंदीमध्ये दाखल झालेत पहाटे साडेचार वाजता श्रींच्या समाधीला अभिषेक घातल्यानंतर आता भक्तगण माऊलींच्या समाधीचं दर्शन घेत आहेत या सोहळ्यानिमित्त केल्या जाणाऱ्या कीर्तनाची सुरुवात नऊ वाजता होईल आणि त्यानंतर पुन्हा एकदा समाधीच्या दर्शनासाठी भक्तांना वेळ दिला जाईल तर संध्याकाळी पाच वाजता गुरुवारचा पालखी सोहळा पार पडेल आणि त्यानंतर रात्री आठ वाजता माऊलींचा पालखी सोहळा पंढरपूरकडे प्रस्थान ठेवेल त्याआधी आळंदीतून दुथडी भरून वाहणाऱ्या इंद्राणीच्या घाटावर भक्तांची मांदियाळी जमलेली तर मंदिराला फुलांची आकर्षक अशी सजावट करण्यात आलेली आहे माऊलींची पालखी आज प्रस्थान ठेवणार आहे आज आषाढी वारीनिमित्त संतश्रेष्ठ योगीराज ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा प्रस्थान होणार आहे या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी राज्यभरातील लाखो वारकरी हे आळंदीमध्ये दाखल झालेले आहेत आणि तिथूनच आता थेट आढावा देत आहेत आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत गोविंद ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज प्रस्थान होणार आहे लाखो वारकरी या सोहळ्यात सामील होणार आहेत तर काय सध्या वातावरण आहे रामकृष्ण हरी कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती महाराज ज्ञानेश्वर माऊली योगीराज महावैष्णव संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज पंढरपूरकडे प्रस्थान ठेवतो हो आहे आणि या प्रस्थान सोहळ्यासाठी लाखो वारकरी तर इंद इंद्रायणीच्या तिरी दाखल झालेलेच आहेत मात्र त्याहीपेक्षा वरुणराज देखील अगदी पहाटेपासूनच इथे आपण बघतोय की पाऊस जो आहे तो जोरदार इथे बरसतो आहे आणि अशा पावसात देखील हे सगळे भाविक जे आहेत ते आपण बघतो आहे की कशा पद्धतीने या इंद्रायणीच्या स्नानासाठी आतुर झालेले असतात इंद्रायणी स्नानं करीती प्रदक्षिणा तुटती याचना सकळं त्यांच्या असं म्हटलं जातं आणि म्हणून पावसात भिजल्यानंतरही हे स्नान महत्त्वाचं आहे हे स्नान झाल्यानंतर प्रदक्षिणा आणि त्यानंतर माऊलींच्या समाधीचं दर्शन अशा हा नित्यक्रम असतो आणि त्यानुसार आपण बघतो की दुथाडी वाहणारी ही इंद्रायणी आणि त्याचबरोबर आज जो माऊलींचा पालखी सोहळा रात्री आठ वाजताच्या सुमारामध्ये प्रस्थान ठेवेल तत्पूर्वी हे जे सगळे भाविक आलेले आहेत त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत खरं तर दरवर्षीचा हा सोहळा पण दरवर्षी ही परंपरा आपल्याला जपायची आहे आणि पंढरपूर जिथे जी आपल्या जीवाची गुढी आहे तिथे आपल्याला जायचं आहे काय आत्ताच्या भावना आहे माझ्या मनीची आवडी पंढरपुराने गुढी पांडुरंगी मनरंगले गोविंदाचे गुणी वेधले संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचा हा पालखी सोहळा आज सायंकाळी आळंदीतून पंढरपूरकडे प्रस्थान होतं लाखोंच्या संख्येने भाविक महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्याही बाहेरून आळंदीमध्ये उपस्थित आहेत वरुण राज्याचीही उपस्थिती यावर्षी खूप सुंदर आहे दरवर्षी वारीची एक आतुरता वारकऱ्यांच्या मनामध्ये असते ती दाटोली येते की कधी मी माझ्या ज्ञानोप्राईंच्या तुपोग्राईंच्या सानिध्यामध्ये आपले इष्ट आराध्य पांडुरंगाला भेटण्याकरता आम्ही कधी जाऊ आणि तो क्षण हा फार आनंदाचा आणि मोलाचा असतो वारकऱ्यांसाठी ऊन वारा पाऊस ही गोष्ट अत्यंत शुल्लक आहे पण त्या भक्तीमध्ये अत्यंत तल्लीन होऊन भजन करत ते समतेचा संदेश देत विश्वबंधुतेचा संदेश देत अगदी मायक्रो मॅनेजमेंटसुद्धा वारीमध्ये आपल्याला सगळ्या अनुषंगाने पाहायला मिळतं वारकऱ्यांचं जीवन हे अत्यंत तेजस्वी उज्ज्वल या दृष्टीने आहे की ज्ञानोबराय पंढरपूरच्या दिशेने जात आहेत कार्तिक यात्रेच्या वेळेस पांडुरंग पांडुरंग आळंदीमध्ये येत आहेत ह्या देवाच्या भेटी खूप महत्वाच्या आहेत जसं शास्त्री म्हणाले की हे खूप महत्वाचं आहे की वारी जी आहे ते प्रत्येक टप्प्यावर आपल्याला काही ना काहीतरी दे शिकवण देत असते ह्या शिस्तीचा ही शिस्त म्हणून या सोहळ्याकडे बघितलं जातं त्याचबरोबर राजवैभवी सोहळा म्हणून देखील या सोहळ्याकडे बघितलं जातं लाखो वारकरी एवढा पाऊस आहे साधारण आठ ते दहा लाख वारकरी जे आहेत ते देव आणि या आळंदीमध्ये इथे आलेले आहेत तरुण जे आहेत ते सातत्यानं या वारी सोहळ्यामध्ये सामील होताना दिसतात मी पुन्हा एकदा आपले व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टी यांना विनंती करतो की हा जो सगळा एकूण आपल्याला बघायला मिळतोय परिसर तो आहे इंद्रायणीचा आणि इंद्रायणीच्या दुथडी जशी इंद्रायणी दुथडी भरून वाहते आहे तसंच या इंद्रायणीच्या दोन्ही तीरावर हे वारकरी जे आहेत ते आपले नित्य क्रम आटोपत आहेत आणि खरं तर आज संध्याकाळी रात्री आठ वाजता पालखी सोहळा जो आहे प्रस्थान ठेवलं एकशे चौऱ्याण्णव हा पालखी सोहळा आहे आज गुरुवारचा पालखी सोहळा जो दर गुरुवारी असतो त्यामुळे आजचा पालखी सोहळा हा उशिराने होणार आहे सगळ्यात महत्वाचा आहे कारण की दर गुरुवारी माऊलींच्या पादुकांची जी प्रदक्षिणा असते ती करण्याची प्रथा आहे आणि त्या प्रथेमुळे संध्याकाळी पाच वाजता सुरुवातीला गुरुवारचा पालखी सोहळा जो नित्य होत असतो तो होईल आणि त्यानंतर जो मुख्य आषाढी वारीचा पालखी सोहळा आहे श्रींच्या चलपादुका ज्या आहेत त्यांचं प्रस्थान पंढरपूरकडे होईल आपण जसं म्हणालो की तरुणांचा ओढा वाढतोय तुम्ही अध्यात्माचं सगळं शिक्षण घेत आहात आणि त्यातलं हे सगळ्यात मोठं शिक्षण शिक्षणाचं विद्यापीठ म्हणावं लागेल अशा पद्धतीचा हा वारी सोहळा काय भावना आता आम्ही तरुण पिढीला हे वारीचं प्रस्थान पाहण्याचा एक योग मिळालेला आहे वारी म्हणजे काय आहे वारी म्हणजे मणिपुरातून निघलेला प्राणवायू ब्रह्मरंदात जाऊन मिळणं म्हणजे वारी, वारी आहे ते न, ते वारी म्हणजे ज्ञानपरायांच्या भाषेत सांगायचं तर ज्ञानपराय ज्या पद्धतीने सांगतात ज्ञान आणि भक्ती एकाच ज्ञान नाण्याचे दोन पैलू आहेत त्या ते नाणं म्हणजे वारी आहे आणि हा वारीचा सोहळा आमच्या तरुण पिढीला एक प्रेरणा देण्याला प्रस्थान दे, सोडा आपण बघतोय की या तरुणांच्या भावना आहेत आणि कुठेतरी अध्यात्माची जोड जर आयुष्यात असेल तर ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही आणि गोविंद खर तर भाविकांमध्ये हा उत्साह पाहायला मिळतोय तुमचा देखील उत्साह आहे असाच तो कायम राहू दे धन्यवाद या संपूर्ण आढाव्यासाठी